नमस्कार मंडळी, प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमा झाली की अमावस्या हे चक्र चालूच असतं. म्हणजेच काय, एकदा मराठी महिन्याची सुरुवात झाली की पहिल्यांदा पौर्णिमा येणार, त्यानंतर पुन्हा अमावस्या येणार आणि अमावस्येने त्या मराठी महिन्याची सांगता होणार, पुन्हा नवीन मराठी महिन्याला सुरुवात होत असते. तर प्रत्येक मराठी महिन्यामध्ये शेवटच्या दिवशी जी काही अमावस्या येते तिची नावं वेगवेगळी असतात, काही प्रमाणामध्ये महत्त्वसुद्धा बदलत असतं, पण काही गोष्टी ज्या असतात त्या सारख्याच असतात. म्हणजेच काय, या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन होत नाही किंवा मग मनामध्ये घालमेल होणे, एखाद्याला अमावस्या पौर्णिमा आली की खूप जास्त त्रास होणे, घरामध्ये कटकटी होणे किंवा मन खूप जास्त अस्थिर होणं यासारखे परिणाम दिसायला लागतात. तर यावर उपाय काय असा प्रश्न बऱ्याच जणांचा आलेला असतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर अमावस्येला कापूर होम कसा करायचा हे सांगणार आहे. प्रत्यक्ष विधीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, काळोखी रात्र असलेली अमावस्या अशुभ जरी नसली तरी पण असुरी शक्तींचा प्रभाव या दिवशी वातावरणामध्ये जास्त असल्यामुळे साहजिक याचा मानवी मनावर सुद्धा परिणाम होत असतो. आणि कुठेतरी मग काही घरांमध्ये ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र क्षीण आहे किंवा मग ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती जरा कमजोर आहे अशा व्यक्तींवर खूप जास्त परिणाम दिसून येतो आणि मग त्यांच्या तक्रारी सुरू होतात की अमावस्या पौर्णिमेलाच असं का होतं की आम्हाला या गोष्टींना सामोरं जावं लागू शकतं. म्हणजे इतर वेळा कोणताही प्रॉब्लेम नसतो आणि अमावस्या पौर्णिमा जवळ आली की या गोष्टी सुरू होतात. आता आपण याच्यावरच प्रभावी उपाय म्हणून कापुराचा होम नारळावर नेमका कसा करायचा ते बघूयात. कापराचा होम अर्थात कर्पूर होम किंवा कर्पूर यज्ञ ही एक तंत्रसाधना असून ती अत्यंत प्रभावशाली, महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त असा विधी आहे. हा आपण दररोज केला तरीसुद्धा उत्तम किंवा दर गुरुवारी, दर शनिवारी, दर अमावस्येला, दर पौर्णिमेला किंवा प्रत्येक महिन्यामध्ये ज्या अष्टमी तिथी येतात तेव्हासुद्धा आपण करू शकतो. आणि हा विधी केल्यामुळे आपल्याला खरोखर खूप चांगले परिणाम किंवा लाभ बघायला मिळतात. यासाठी आपल्याला एक नारळ हवा असतो. नारळावर कमीत कमी एक शेंडी असावी किंवा त्याहून जास्त म्हणजे संपूर्ण शेंड्यांसहित असलेला नारळ आपण घेतला तरीसुद्धा चालतं. आणि मुख्य म्हणजे हा विधी करण्यासाठी पाणी असलेला नारळ घ्यावा, बिन पाण्याचा नारळ हा विधी करण्यासाठी चालत नाही. यानंतर आपल्याला नारळाची शेंडी देवाकडे येईल आणि दुसरी बाजू आपल्याकडे येईल अशा पद्धतीने नारळ आपल्या दोन्ही हातांमध्ये पकडायचा असतो. तुम्ही कापूरवडी ठेवेपर्यंत एखादा पाट किंवा चौरंग घ्या आणि त्याच्यावर नारळ ठेवा. त्याच्यावर तुम्ही कमीत कमी 2 कापूरवड्या ठेवून घ्या, त्या प्रज्वलित करा आणि पटकन नारळ तुमच्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. आणि यानंतर तो कापूर विझत आला की तुम्ही त्याच्यात अजूनसुद्धा कापूरवड्या ठेवू शकतात. म्हणजे अशा पद्धतीने पहिली कापूरवडी संपली की दुसरी वडी ठेवायची. अशा प्रकारे आपण कापराची ज्योत तेवत ठेवू शकतो. आणि अशा कर्पूर होमाचं फळ कित्येक पटीने आपल्याला मिळत असतं. दररोज सकाळी संध्याकाळी किंवा मग अमावस्या पौर्णिमा आणि मी तुम्हाला अजून ज्या तिथी सांगितल्या त्यावेळेस तुम्ही हा कर्पूर होम करू शकतात. सकाळी देवपूजेच्या वेळा केला तरीसुद्धा चालेल किंवा संध्याकाळी आपण जेव्हा देवीसमोर किंवा आपल्या देवघरासमोर दिवा लावतो, तुळशीसमोर दिवा लावतो, त्यावेळेससुद्धा आपण हा कर्पूर होम करू शकतो. तुम्हाला कुठे महत्त्वाच्या कामाला जायचं असेल किंवा काही महत्त्वपूर्ण गोष्टींना तुम्ही एखाद्या दिवशी सुरुवात करणार असाल तर त्या दिवशी भलेही अमावस्या, पौर्णिमा किंवा अष्टमी, गुरुवार यासारख्या तिथी नसल्या तरी पण त्या दिवशीसुद्धा तुम्ही कर्पूर होम नक्कीच करू शकतात. कारण बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये कसोटीचे प्रसंग येतात, अशा वेळी आपली बुद्धी चालेनाशी होते, निर्णय घेणं जड जातं किंवा मग कोणत्या तरी गोष्टींमध्ये आपण फसतो, म्हणजे अशी भावनिक स्थिती निर्माण होते, करू की नको अशी सुद्धा वेळ आपल्यावर बऱ्याच वेळा येते. तर अशा पेच प्रसंगीसुद्धा आपण कर्पूर होम करू शकतो. तर जेव्हा आपण तो कापूर त्या नारळावर जाळत असतो तेव्हा आपण तो ओवाळल्यासारखा सुद्धा देवघरासमोर बसून करू शकतो किंवा एखाद्या भांड्यात वगैरे ठेवून आपण तो नारळ संपूर्ण आपल्या घरभरसुद्धा फिरवू शकतो. कारण संपूर्ण घरभर फिरवायचा म्हटला आणि कापराचा होम जो आहे तो जास्त तयार झाला तर कदाचित आग आपल्या हातावर सुद्धा येऊ शकते. आणि दुसरं म्हणजे घाबरायचं काही कारण नाही, तो नारळ काही जळत नाही. फक्त नारळावर जिथे शेंडीचा भाग असतो ना तर तिथे थोडंफार काळं होतं किंवा जळतं, पण जोपर्यंत नारळामध्ये पाणी आहे तोपर्यंत तो नारळ आपण प्रत्येक तिथीला वापरू शकतो. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे त्या त्या वेळेस तुम्ही तो नारळ वापरू शकतात. फक्त नारळ कधी तडकला किंवा त्याच्यातलं पाणी संपलं तर मग अशा वेळेस तुम्ही दुसरा नारळ घेऊ शकता. म्हणजे प्रत्येक वेळा तुम्हाला नवीन नारळ घेण्याची गरज नाही. फक्त या ज्या दोन स्थिती मी तुम्हाला सांगितल्या की नारळातलं पाणी संपलं किंवा नारळ तडकला फुटला तर मग तो नारळ तुम्ही काय करायचा, एखाद्या निर्जन स्थळी टाकून द्यायचा. बऱ्याच वेळा असंही सांगितलं जातं की हा नारळ जेव्हा आपल्या उपयोगाचा राहत नाही तेव्हा आपण तो पाण्यामध्ये प्रवाहित करावा. पण पाण्यामध्ये असे अनेक जीव राहतात की जे पाणी स्वच्छ ठेवण्याचं काम करतात आणि मग एकाचं बघून दुसरं काय करतं की पूजेचं कोणतंही साहित्य असेल, निर्माल्य असेल, चला घेऊन नदीच्या ठिकाणी, चला पाण्यामध्ये विसर्जन करू, आणि यामुळे कुठेतरी या जीवांना आपल्याकडून धोका पोहोचतो आणि पाण्यामध्ये प्रदूषणसुद्धा होतं, ते जीवसुद्धा मरून जातात. मग आपण केलेली पूजा कितीही श्रद्धेने असेल किंवा कितीही मनोभावे असेल, पण मग आपल्याकडून त्या जीवांना हानी पोहोचलेली असते, नुकसान पोहोचलेलं असतं, त्यामुळे आपल्याला पूजेचं फळ मिळत नाही आणि आपल्या जीवनातील अडचणी अजून वाढायला लागतात. त्यामुळे मग बऱ्याच जणांच्या कमेंट्स अशाही येतात बघा की आम्ही तर सगळं व्यवस्थित केलं होतं किंवा मग पूर्वी आम्ही काही करत नव्हतो, आत्ता आम्ही हे उपाय करायला लागलो किंवा खूप जास्त देवाची भक्ती करायला लागलो आणि आमच्या जीवनामध्ये अडचणी खूप वाढल्या. तर यामागे हे सुद्धा कारण असू शकतं. आपण जी काही पूजा करतो तर तिचं जे उरलेलं साहित्य असतं किंवा दुसऱ्या दिवशी सुकलं आहे ते साहित्य, म्हणून ते साहित्य जे असतं आपण एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा मग कागदी पिशवीमध्ये ते टाकू शकतो आणि त्यानंतर कचऱ्यामध्ये आपण ते साहित्य टाकलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे इतर कचऱ्याचा कोणताही स्पर्श त्या निर्माल्याला होणार नाही, कारण पर्याय तर आपल्याकडे दुसरा नाही आहे. बरेच जण मोठमोठ्या शहरात राहतात किंवा मग बऱ्याच जणांना अशी खेड्यासारखी किंवा गावासारखी मोकळी जागा भेटत नाही, मग त्यांनी काय करायचं हा प्रश्न असतो. तर कचऱ्यासाठी सुद्धा प्लॅस्टिकच्या वेगळ्या पिशव्या असतात, त्यामध्ये तुम्ही तो सगळा जो निर्माल्याचा कचरा असतो तो भरू शकतात आणि मग तो व्यवस्थित गुंडाळून तुमच्या कचरा कुंडीत टाकू शकता. म्हणजे आपल्या घरामध्ये इतर जो काही कचरा निघतो त्याचा कोणताही स्पर्श या देवाधर्माच्या कार्यात निघालेल्या कचऱ्याला होणार नाही. ज्या ज्या वेळेस तुम्ही नारळावर कापूर जाळतात तर कापूर जाळलेली जागा थोडा वेळ गरम राहते, तर मग तुम्ही नारळ डायरेक्ट जमिनीवर न ठेवता एखाद्या टेबलवर वगैरे ठेवू शकता आणि त्यानंतर तो थंड झाला की एखाद्या लाल कपड्यामध्ये गुंडाळा किंवा मग तुमच्याकडे एखादी कापडी पिशवी असेल किंवा पेपरची पिशवी असेल तर तिच्यामध्ये तो नारळ गुंडाळा आणि कुठेतरी व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्या, जेणेकरून फक्त अमावस्या, पौर्णिमा किंवा ज्या तिथींना तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे त्याच वेळेस तुमची नजर त्याच्यावर पडली पाहिजे. इतर वेळा तो नारळ कुणालाही दिसता कामा नये अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. भरपूर वेळा असं होतं की अमावस्या पौर्णिमा जवळ आल्या की आपल्या मनामध्ये घालमेल होणं, आपलं मन खूप जास्त अस्थिर होणं, विचलित होणं, घरामध्ये कटकटी भांडणं वाढणं, तर याचं कारण हेही असू शकतं की अमावस्या आणि पौर्णिमा या तिथी चंद्राशी संबंधित आहे आणि याच तिथींना समुद्रामध्ये भरती ओहोटी या प्रक्रियासुद्धा घडत असतात. त्यामुळे याचा परिणामसुद्धा मानवी मनावर होत असतो आणि कापूर होम यासाठी अतिशय चांगला पर्याय आहे. यामुळे काय होतं, आपण ज्या द्विधेमध्ये फसलेलो असतो तर आपल्याला त्याच्यामध्ये मार्गसुद्धा सापडतो किंवा कुणाकडून तरी अकस्मात मदत तरी मिळते, परिस्थिती अनुकूल व्हायला मदत होते आणि संकटातून मुक्ती मिळायला सुद्धा मदत होते. हा विधी करताना तुम्ही नारळावर हव्या तितक्या प्रमाणात कापूर जाळू शकता, त्याने नारळ काही जळत नाही, फक्त नारळातलं पाणी हळूहळू आटायला सुरुवात होते, पण लगेच काही ते नाही, भरपूर दिवसांनी त्या नारळातलं पाणी हळूहळू नैसर्गिकरित्याच कमी व्हायला लागतं आणि थोडंफार आपण याच्यावर उष्णता तयार केलेली असते कापूर जाळल्यामुळे, तर त्यामुळे सुद्धा परिणाम होतो. तर मग तुम्हाला कापूर होम करताना एकतर तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता किंवा तुमच्या गुरूंनी तुम्हाला काही कानमंत्र दिलेला असेल तर तोही तुम्ही म्हणू शकता किंवा इतर जे काही देवीदेवतांचे मंत्र असतात जसं की कालभैरव स्तोत्र असतं किंवा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा असेल किंवा ज्या देवावर तुमची खूप जास्त श्रद्धा आहे अशा देवीदेवतांचा सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकतात. मग मंत्र म्हणत असताना कधी तो लहान असतो, मोठा असतो किंवा स्तोत्र किंवा काही गोष्टी अशा असतात देवाधर्माच्या ज्या तुम्ही यावेळेस म्हणणार आहात, तर मग त्याला जास्त वेळसुद्धा लागू शकतो आणि मध्येच मग कापूर विझला तर मग तुम्हाला त्याहून म्हणजे 2 कापूरवड्यांपेक्षा जास्त कापूरवड्या तुम्ही जाळू शकतात असा सल्ला दिला जातो. या सगळ्या गोष्टी धार्मिक तथ्यावर आधारित असल्यामुळे ज्यांचा खरंच विश्वास आहे किंवा जे अगदी मनापासून श्रद्धेने हा उपाय करू शकतात त्यांनी तो नक्की करून बघावा. मात्र त्यानंतर अनुभव खूप चांगला येईल की घरामध्ये किती चांगल्या पद्धतीचं आणि मंगलमय वातावरण तयार होतं. कापराला सुद्धा एक प्रकारचा गंध असतो आणि आपण जेव्हा तो नारळावर जाळतो तर एक प्रकारे आपण आपल्या घरामध्ये यज्ञ केलेला आहे अशा पद्धतीची अनुभूती आपल्याला येते.
आणि जेव्हा तुम्ही हा कापूर होम करत असतात आणि तुमच्या घरभर तुम्ही फिरवणार असाल तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या घराची दारं, खिडक्या थोड्या वेळासाठी उघडून द्या, जेणेकरून ज्या काही नकारात्मकता आहेत त्या तुमच्या घरातून कायमस्वरूपी पळून जातील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.